नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक एकशे अकरा ते एकशे पंधरा सादर करते आहे. हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधून पाहे, हिता कारणे बंड पाषांड वारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडून गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षेस जाले. तयाहूनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदीस अभ्यांतरी गर्वसाचे. क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्या सारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. <clears throat> Ramdas Swami इथे आपल्याला म्हणतायत की आपलं हित कशात आहे हे ज्याचं त्याला कळायला हवं. आणि हे हित निश्चितच अहंकारापोटी वर्षानुवर्ष वाद चिघळत ठेवण्यात नाही. आपलं हित असेल सत्य शोधून काढण्यात, ते निर्भीडपणे मांडण्यात आणि या प्रक्रियेत कुणाचा विरोध असेल तर तो विरोध मोडून काढण्यात, हे आपण समजून घ्यायला हवं. अगदी विद्वानांनाही गची बाधा झाली तर त्यातून ब्रह्मराक्षसच निर्माण होतो आणि त्यातून स्वतःचाच विनाश होतो. म्हणजे इथे आपल्याला रामदास स्वामींनी अधोरेखित करून सांगितलं आहे की आपल्या मनातला गर्व आणि त्यातून निर्माण होणारे वाद हे अंती आपलं नुकसानच करतील, त्यातून आपण दूर राहायला हवं. हे अहंकार उगाचच मोठमोठ्या गोष्टी लोकांसमोर मांडण्यात, स्वतःचा मोठेपणा करण्यात निर्माण होतील आणि ही वायफळ बडबड कुणीही ऐकणार नाही, लोक त्याकडे दुर्लक्ष करतील. मग आपण काय करायला हवं? आपण सर्वप्रथम तर आपल्या मनातला अहंकार दूर करायला हवा. आपलं बोलणं हे विचारपूर्वक हवं. हे विचारपूर्वक बोलणं आपल्या कृतीतून दिसायला हवं. कुठल्याही वादांना खत पाणी न घालता संवादातून मनं जोडता यायला हवीत. त्यातूनच आपण आपलं आणि इतरांचं हित साध्य करू शकू. जय जय रघुवीर समर्थ.